Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. हटाव लोकशाही बचावसाठी काँग्रेस पक्षाकडून स्वाक्षरी मोहीम अभियान. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन संपन्न. मुदखेड शहरातील नांदेड रोडवरील तालुका आणि शहर काँग्रेस कार्यालयात 6 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या चित्रास अभिवादन करण्यात आले आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव स्वाक्षरी अभियान राबविण्यात येण्याची माहिती उपस्थित काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना देण्यात आली. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख बारडकर, शहर काँग्रेस अध्यक्ष कैलास गोडसे, रिसर्च सेलचे प्रदेश अध्यक्ष माधव हमन, माजी उपाध्यक्ष तथा काँग्रेस ज्येष्ठ नेते लक्ष्मण देवदे, जिल्हा उपाध्यक्ष हाजी इलियास अब्बासी, शहर उपाध्यक्ष सूर्यकांत चौदंते, शहर युवक अध्यक्ष मुजीब पठाण, राजेश पाटील पवार, शहर अल्पसंख्याक अध्यक्ष इक्बाल कुरेशी, शहर उपाध्यक्ष अब्दुल खदीर भाई, भीम पाटील महाद्वार, साहेबराव देशमुख, मोईन फुलारी, रमेश बोडके, युवक शहर अध्यक्ष उपाध्यक्ष आकाश सोनटक्के, वेदांत शेवटे, अविनाश चौदंते, ऋषिकेश चौदंते, लतीफ टेलर, भगवान पाटील पवार सहित आदींची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ. ईव्हीएम हटाओ, लोकशाही बचाओ, लोकशाही बचाओ.
ईव्हीएम हॅक करण्याचा ईव्हीएम हॅक करणाऱ्या सरकारचा
निषेध असो. निषेध असो. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
काँग्रेस पक्षाचा.
राहुल गांधी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सकाळी 9 ते 10च्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित जागेवरून त्या खुल्या चौकामध्ये आपल्याला ही स्वाक्षरी मोहीम राबविण्याचा सर्वानुमते आपण ठरवलं आहे. तरी या स्वाक्षरी मोहिमेसाठी तालुक्यातील, ग्रामीण भागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावे, असे काँग्रेस कमिटीच्या वतीने व सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने आपल्याला विनंती करण्यात येत आहे. ही मोहीम जास्तीत जास्त प्रमाणात राबवून ज्या लोकांच्या मनातील भावना आहेत या राज्यस्तरावर शासनाकडे, विविध ठिकाणच्या मागण्याकडे आपण आपल्या वतीने, सर्वांच्या वतीने पोहोचवायचे आहेत. तर हा निर्णय सर्वांनी ठरवलेला आहे. त्यानंतर प्रत्येक गावात बूथच्या माध्यमातून, शहरातील बूथच्या माध्यमातून ज्याच्या परीने आपण रविवारच्या नंतर ही मोहीम 15 तारखेपर्यंत चालणारी आहे. 5 ते 15, 10 दिवस या मोहिमेचा कालावधी आहे. या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त स्वाक्षऱ्या या फॉर्मवर आपण मोबाईलसहित घ्याव्यात. यामध्ये महिलांचा, युवकांचा समावेश असावा. प्रत्येक फॉर्मवर त्या पद्धतीने आखणी करावी आणि हा फॉर्म काँग्रेस कार्यालयामध्ये सर्वांनी जमा करावा. प्रत्येक गावातील गाववाईज, शहरातील शहरावाईज असा हा पूर्ण फॉर्म आपल्या आता अण्णाने सांगितल्याप्रमाणे मुदखेड तालुक्यातून कमीत कमी 25,000 फॉर्म आपण या ठिकाणाहून पाठवणार आहोत. तर त्या नियोजित आखणीप्रमाणे आपण प्रत्येक काँग्रेस विचारधारेच्या श्रेणीच्या लोकांना धरून लोकांच्या मनातील भावना, लोकांना EVM नको आहे, बॅलेट पेपरवर मतदान घ्यावायचं आहे, ही आपल्या ज्या अपेक्षा आहेत निवडणूक आयोगापर्यंत, शासनापर्यंत, तसेच प्रत्येक स्तरावर या गोष्टीची चळवळ प्रभावीपणे राबवून ही मोहीम यशस्वी करावी ही काँग्रेसच्या वतीने आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो. आणि आज असा सर्वांच्या वतीने आता काँग्रेस शहर अध्यक्ष, शहर व ग्रामीण भागाच्या वतीने येणाऱ्या रविवारी सर्वजण आपण उपस्थित राहणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण आलात, सर्वांनी आपला मान राखला, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे काँग्रेस कमिटीच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद.